सातारा हा महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघातला सर्वाधिक लक्षवेधी असलेला एक मतदारसंघ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीचा वारसा असलेलं हे शहर आहे आणि इथं बहुतांश वेळा महाराजांच्या वारसदारानेच लोकसभेची निवडणूक जिंकलेली आहे. ऐतिहासिक, सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय पार्श्वभूमी लाभलेला हा लोकसभा मतदारसंघ कायम चर्चेत राहिलाय. याच अनुषंगानं satara loksabha मतदारसंघामध्ये आजपर्यंत झालेल्या निवडणुकीसंदर्भात आपण जाणून घेणार आहोत. सोबत सद्यस्थितीचा आढावा देखील घेणार आहोत. पुढे जाण्यापूर्वी For The People news चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो करा. उत्तरेला पुणे, पूर्वेला सोलापूर, दक्षिणेला सांगली आणि पश्चिमेला रत्नागिरी आणि उत्तर पश्चिमेला रायगड जिल्ह्याची हद्द असलेला सातारा. satara loksabha मतदारसंघात वाई, कोरेगाव, उत्तर कराड, दक्षिण कराड, पाटण आणि सातारा या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर काही दिवसांतच तत्कालीन खासदार udayanraje bhosle यांनी राजीनामा देत राष्ट्रवादी काँग्रेसमधून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि अवघ्या 6 महिन्यातच सातारा लोकसभेची पोटनिवडणूक झाली. त्यावेळीही satara loksabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसकडून sharad pawar यांचे मित्र व विश्वासू सहकारी shriniwas patil यांना उमेदवारी देण्यात आली. भाजपकडून अर्थातच udayanraje bhosle रिंगणामध्ये होते. ही लढत अत्यंत लक्षवेधी झाली. उदयनराजेंचा श्रीनिवास पाटलांनी दारुण पराभव केल्यानं महाराष्ट्रातच नव्हे तर देशात या लढतीची चर्चा झाली. महाराष्ट्रातील राजकारणात गेल्या 5 वर्षात खूप उलथापालथ झाली आहे. 2 पक्ष फुटलेत, त्यामुळे राजकीय समीकरणं देखील बदललेली आहेत. शिवसेनेमध्ये फूट पडून एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने पुन्हा एकदा भाजपाबरोबर हातमिळवणी केली आहे आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिलेल्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष महाविकास आघाडीसोबत राहिलाय. शिवसेनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. ajit pawar यांच्या नेतृत्वाखाली 40हून अधिक आमदार आणि एक खासदार भाजपासोबत गेलेत, तर उर्वरित आमदार आणि खासदार sharad pawar यांच्यासोबत राहिले. दोन्ही पक्षातील या फुटीचा परिणाम satara loksabha मतदारसंघामध्ये सुद्धा बघायला मिळतो. राष्ट्रवादी काँग्रेसचे वाई विधानसभा मतदारसंघाचे आमदार मकरंद जाधव पाटील हे ajit pawar यांच्यासोबत आहेत, तर उत्तर कराड विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब पाटील हे शरद पवारांसोबत आहेत. शिवसेनेचे कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश शिंदे आणि पाटण विधानसभा मतदारसंघाचे आमदार शंभूराज देसाई हे eknath shinde यांच्यासोबत आहेत. राज्याचे माजी मुख्यमंत्री व काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण हे दक्षिण कराड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. तर सातारा शहर आणि ग्रामीण भागही सातारा विधानसभा मतदारसंघामध्ये येतो. राष्ट्रवादीतून भाजपात प्रवेश करून विजयी झालेले शिवेंद्रसिंहराजे भोसले हे या विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत.
सध्याची satara loksabha मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाची स्थिती आपल्या लक्षात आली. satara loksabha मतदारसंघ हा देशाच्या पहिल्या लोकसभा निवडणुकीपासून अस्तित्वामध्ये आहे. तेव्हापासून आतापर्यंत झालेल्या निवडणुकांवर आपण एक नजर टाकूयात. स्वतंत्र भारतामध्ये पहिली निवडणूक 25 ऑक्टोबर 1951 ते फेब्रुवारी 1952 या कालावधीमध्ये झाली. satara loksabha मतदारसंघात देखील त्याच वेळी निवडणूक झाली. 1951 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत उत्तर साताऱ्यातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे गणेश सदाशिव आळतेकर हे उमेदवार होते. त्यांच्या विरोधामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे रामचंद्र नलावडे उभा होते. गणेश आळतेकर यांनी 37,224 मतांनी रामचंद्र नलावडे यांचा पराभव केला. गणेश आळतेकर यांना 91,319 मतं मिळाली होती, तर रामचंद्र नलावडे यांना 54,095 मतं मिळाली होती. दक्षिण साताऱ्यातून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे व्यंकटराव पवार हे शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार धोंडाजी पांडुरंग पाटील यांच्या विरोधात उभा होते. व्यंकटराव पवार यांनी 74,210 मतांनी धोंडाजी पाटील यांचा पराभव केला. व्यंकटराव पवार यांना 1,33,915 मतं मिळाली, तर धोंडाजी पाटील यांना 59,705 मतं मिळाली होती. 1957 साली झालेल्या निवडणुकीत सातारा लोकसभेची जागा कम्युनिस्ट पक्षाकडे गेली. क्रांतिसिंह नाना पाटील हे कम्युनिस्ट पक्षाकडून उमेदवार होते. त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसकडून गणेश आळतेकर यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली. नाना पाटील यांनी गणेश आळतेकर यांना 68,449 मतांनी पराभव केला. नाना पाटील यांना 1,45,194 मतं मिळाली, तर गणेश आळतेकरांना 76,745 मतं मिळाली होती. 1962च्या निवडणुकीत काँग्रेसने आपला उमेदवार बदलला. किसन महादेव वीर उर्फ आबासाहेब वीर यांना तिकीट देण्यात आलं. किसन वीर यांनी 1,03,691 मतांनी कम्युनिस्ट पक्षाच्या नाना पाटील यांचा पराभव केला. किसन वीर यांना 1,65,879 मतं मिळाली, तर नाना पाटील यांना 62,188 मतं मिळाली होती. 1967च्या निवडणुकीत काँग्रेसने यशवंतराव चव्हाण यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात शेतकरी कामगार पक्षाचे केशवराव पवार उभा होते. यशवंतराव चव्हाण यांनी 1,27,836 मतांनी केशवराव पवार यांचा पराभव केला. यशवंतराव चव्हाण यांना 2,07,895 मतं मिळाली, तर केशवराव पवार यांना 80,059 मतं मिळाली होती. 1969 साली काँग्रेसमध्ये फूट पडली तेव्हा ती सावरण्याच्या कामी यशवंतरावांनी आटोकाट प्रयत्न केले. त्यासाठी 1971च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसकडून पुन्हा यशवंतराव चव्हाण रिंगणामध्ये उतरले. त्यांच्या विरोधामध्ये शेतकरी कामगार पक्षाचे केशवराव पवार यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली. यशवंतराव चव्हाण यांनी 1,76,830 इतक्या मताधिक्यानं केशवराव पवार यांचा पुन्हा एकदा पराभव केला. यशवंतराव चव्हाण यांना 2,46,100 मतं मिळाली, तर केशवराव पवार यांना 69,230 मतं मिळाली होती. 1977 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत यशवंतराव चव्हाण यांनी तिसऱ्यांदा निवडणूक लढवली. यावेळी त्यांच्या विरोधामध्ये जनता पार्टीचे नितीन लवंगारे उभे होते.
1,91,601 मतांनी यशवंतराव चव्हाण यांनी नितीन लवंगारे यांना पराभूत केले. यावेळी यशवंतराव चव्हाण यांना 2,60,562 मतं मिळाली, तर नितीन लवंगारे यांना 68,960 मतं मिळाली होती. पुढे बंगळुरूच्या वार्षिक अधिवेशनात 1978च्या अखेरीस काँग्रेसचे दोन भाग झाले, काँग्रेस आय आणि काँग्रेस you. Congress you मध्ये सामील झालेल्या महत्त्वाच्या नेत्यांमध्ये देवराज उर्स, कासू ब्रह्मानंद रेड्डी, ए अँटनी, sharad pawar आणि यशवंतराव चव्हाण होते. तर काँग्रेस आयमध्ये सामील झालेल्या महत्त्वाच्या नेत्यांमध्ये वसंतदादा पाटील होते. 1980 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत यशवंतराव चव्हाण काँग्रेस यू कडून लढले. त्यांच्या विरोधात काँग्रेस आय कडून शालिनीताई वसंत पाटील उभ्या होत्या. वसंतदादा पाटील आणि यशवंतराव चव्हाण यांच्यात संघर्ष सुरू होता. यामुळे यशवंतराव चव्हाण यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याचं धाडस शालिनीताई पाटलांनी दाखवलं होतं. परंतु यशवंतराव चव्हाण यांनी 53,033 मतांनी शालिनीताई पाटील यांचा पराभव केला. यावेळी यशवंतराव चव्हाण यांना 2,23,213 मतं मिळाली, तर शालिनीताई पाटील यांना 1,70,180 मतं मिळाली होती. शालिनीताई या निवडणुकीत पराभूत झाल्या, पण एरवी 2 लाखांच्या मतांनी विजयी होणाऱ्या यशवंतरावांचं बहुमत साधारणतः 50,000पर्यंत त्यांनी खाली आणलं होतं. 1984ला यशवंतराव चव्हाण यांचं निधन झालं होतं. त्यामुळे साताऱ्याची जागा कुणी लढवायची हा प्रश्न होता. त्यातच या मतदारसंघावर sharad pawar बारीक नजर ठेवून होते. यशवंतराव चव्हाण यांचे मानसपुत्र म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. त्यामुळे साताऱ्याच्या जागेवर आपलाच हक्क समजून त्यांनी काँग्रेस यूच्या वतीने दादाराजे खर्डेकर यांना उमेदवारी दिली, तर काँग्रेस आयकडून प्रतापराव भोसले यांचं नाव समोर आलं. यावेळी प्रतापराव भोसले यांनी 95,520 मतांनी दादाराजे खर्डेकर यांचा पराभव केला. प्रतापराव भोसले यांना 2,70,110 मतं मिळाली, तर दादाराजे खर्डेकर यांना 1,74,590 मतं मिळाली होती. 1989च्या निवडणुकीत काँग्रेस आयने पुन्हा प्रतापराव भोसले यांना उमेदवारी दिली. यावेळी त्यांच्या विरोधामध्ये जनता दलाचे डी. डी. रणदिवे उभा होते. प्रतापराव भोसलेंनी 3,16,991 इतक्या प्रचंड मतांनी डी. डी. रणदिवे यांचा पराभव केला. यावेळी प्रतापराव भोसले यांना 3,69,467 मतं मिळाली, तर डी. डी. रणदिवे यांना 52,476 मतं मिळाली होती. 1991च्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील प्रतापराव भोसलेंनी हॅट्रिक साधली. यावेळी मात्र शिवसेनेची एंट्री झाली होती. त्यांच्या विरोधामध्ये हिंदूराव नाईक निंबाळकर हे शिवसेनेचे उमेदवार उभा होते. त्यांचा प्रतापराव भोसले यांनी 1,59,212 मतांनी पराभव केला. प्रतापराव भोसले यांना 2,61,129 मतं मिळाली, तर हिंदूराव नाईक निंबाळकर यांना 1,01,917 मतं मिळाली होती. 1996मध्ये झालेल्या निवडणुकीत काँग्रेस विरोधी वातावरण निर्माण झालं होतं. अटल बिहारी वाजपेयी तसंच भाजपचा करिश्मा बघायला मिळाला. 1995मध्ये महाराष्ट्रात शिवसेना आणि भाजपने सत्ता स्थापन केली.
काँग्रेसने चौथ्यांदा प्रतापराव भोसले यांना उमेदवारी दिली. यावेळी मात्र शिवसेनेकडून पुन्हा उमेदवारी मिळवलेल्या हिंदूराव नाईक निंबाळकर यांनी प्रतापराव भोसले यांचा अवघ्या 11,809 मतांनी पराभव केला. हिंदूराव नाईक निंबाळकर यांना 1,90,526 मतं मिळाली, तर प्रतापराव भोसले यांना 1,78,717 मतं मिळाली होती. 1998च्या लोकसभा निवडणुकीत मात्र पुन्हा काँग्रेसने बाजी मारली. काँग्रेसने अभयसिंहराजे भोसले यांना तिकीट दिलं. त्यांच्या विरोधात हिंदूराव नाईक निंबाळकर उभा होते. यावेळी अभयसिंहराजे भोसले यांनी हिंदूराव नाईक निंबाळकर यांचा 1,81,476 मतांनी पराभव केला. यावेळी अभयसिंहराजे भोसले यांना 3,89,238 मतं मिळाली, तर हिंदूराव नाईक निंबाळकर यांना 2,07,762 मतं मिळाली होती. 1999मध्ये sharad pawar यांचे निष्ठावंत सहकारी लक्ष्मणराव पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळाली. त्यांच्या विरोधामध्ये शिवसेनेचे हिंदूराव नाईक निंबाळकर उभा होते. लक्ष्मणराव जाधव पाटील यांनी 1,24,771 मतांनी हिंदूराव नाईक निंबाळकर यांचा पराभव केला. लक्ष्मणराव पाटील यांना 3,13,325 मतं मिळाली, तर हिंदूराव नाईक निंबाळकर यांना 1,88,554 मतं मिळाली होती. पुढे 2004 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी पुन्हा लक्ष्मणराव जाधव पाटील यांना तिकीट दिलं. त्यांच्या विरोधामध्ये पुन्हा शिवसेनेकडून हिंदूराव नाईक निंबाळकर उभा होते. यावेळी 3,957 इतक्या मतांनी लक्ष्मणराव पाटील यांनी हिंदूराव नाईक निंबाळकर यांना पराभूत केलं. यावेळी लक्ष्मणराव पाटील यांना 2,81,577 मतं मिळाली, तर हिंदूराव नाईक निंबाळकर यांना 2,77,620 मतं मिळाली होती. 2009च्या लोकसभा निवडणुकीत udayanraje bhosle यांची एंट्री झाली. या निवडणुकीमध्ये आघाडीच्या जागा वाटपात सातारा लोकसभेची जागा राष्ट्रवादीकडे होती. राष्ट्रवादीकडून उदयनराजेंना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात शिवसेनेचे पुरुषोत्तम जाधव होते. उदयनराजेंनी 2,97,515 मतांनी पुरुषोत्तम जाधव यांचा पराभव केला. उदयनराजेंना 5,32,583 तर पुरुषोत्तम जाधव यांना 2,35,068 मतं मिळाली होती. 2014मध्ये राष्ट्रवादीने पुन्हा उदयनराजेंना उमेदवारी दिली. पुरुषोत्तम जाधव यांनी अपक्ष निवडणूक लढवली. उदयनराजेंनी त्यांचा 3,66,594 मतांनी पराभव केला. उदयनराजेंना 5,22,531 तर पुरुषोत्तम जाधव यांना 1,55,937 मतं मिळाली होती. 2019मध्ये राष्ट्रवादीच्या चिन्हावर लढलेल्या उदयनराजेंनी 1,26,528 मतांनी शिवसेनेचे उमेदवार नरेंद्र पाटील यांचा पराभव केला. उदयनराजेंना 5,79,026 मतं तर नरेंद्र पाटील यांना 4,52,498 मतं मिळाली. उदयनराजेंचं 2014च्या तुलनेत विजयाचं मताधिक्य यावेळी निम्म्यानं घटलं होतं. राष्ट्रवादीच्या तिकिटावर सलग दोनदा विजय मिळवलेल्या उदयनराजेंनी 2019 मधील निवडणुकीनंतर अवघ्या 3च महिन्यात खासदारकीचा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला.
निवडणूक आयोगाने महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांसोबतच साताऱ्याच्या लोकसभा पोटनिवडणुकीचीही घोषणा केली होती. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी खासदार shriniwas patil यांना साताऱ्यातून उमेदवारी देण्यात आली. साताऱ्याच्या जागेसाठी udayanraje bhosle विरुद्ध shriniwas patil अशी लढत झाली. साताऱ्यामधील प्रचार सभेत sharad pawarांनी भर पावसामध्ये केलेलं भाषण हा या निवडणुकीचा क्लायमॅक्स होता. सलग 2 वेळा खासदार झालेल्या उदयनराजेंचा या पोटनिवडणुकीत shriniwas patil यांनी 87,717 मतांनी दारुण पराभव केला. shriniwas patil यांना 6,36,620 मतं मिळाली तर उदयनराजेंना 5,48,903 मतं मिळाली. आता 2024 साठी satara loksabha मतदारसंघात भाजपकडून सध्या राज्यसभेचे खासदार असलेले udayanraje bhosle यांनाच उमेदवारी मिळणार की अन्य कुणी रिंगणात असणार हे अद्याप स्पष्ट नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये 2 गट झालेत. ajit pawar यांचा गट भाजपसोबत आहे तर sharad pawar यांचा गट महाविकास आघाडीमध्ये आहे. sharad pawar गटाकडून शशिकांत शिंदे असतील की अन्य कोणी याची उत्सुकता मोठी आहे. उदयनराजेंना पोटनिवडणुकीतील पराभवानंतर भाजपने राज्यसभेवर घेतलंय, परंतु आता त्यांना पुन्हा लोकसभेसाठी उभा करणार की अन्य उमेदवार देणार याविषयी जोरदार चर्चा सुरू आहे. भाजपाने सातारा लोकसभेसाठी मागील निवडणुकीपासूनच तयारी सुरू केलेली आहे, पण त्यांनी उमेदवाराचं नाव अद्यापपर्यंत तरी गुलदस्त्यामध्ये ठेवलेलं आहे. सध्या udayanraje bhosle यांना संधी देण्याबाबत भाजपच्या नेत्यांकडून कोणतीही चर्चा नाहीये. याबाबतची चर्चा मतदारसंघात व त्यांच्या समर्थकांत असली तरी आमदार शिवेंद्रसिंह राजेंचा त्यांच्या उमेदवारीस विरोध असणार आहे. तसंच उदयनराजे यांनी स्वतः देखील यावेळेस आपण इच्छुक नसल्याचं म्हटलंय. सातारा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय, परंतु पक्षामध्ये फूट पडल्यानंतर आता या बालेकिल्ल्याचे बुरुज सुद्धा ढासळलेले आहेत. shriniwas patil यांचं वय झाल्यानं त्यांना पुन्हा रिंगणात उतरवण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे sharad pawar देखील उमेदवाराच्या शोधामध्ये आहेत. राष्ट्रवादीच्या ajit pawar गटाने देखील या मतदारसंघावर आपला दावा सांगितलेला आहे. ajit pawar गटाकडून नितीन लक्ष्मण पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. नितीन पाटील हे वाईचे आमदार मकरंद पाटील यांचे बंधू असून माजी खासदार लक्ष्मण पाटील यांचे चिरंजीव आहेत. या सगळ्या चर्चेनंतर महायुती आणि महाविकास आघाडीकडून कुणाचं नाव समोर येणार याबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. satara loksabha निवडणुकीबाबत तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर For The People news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो जरूर करा.